हॅलो, नमस्ते. कसे आहात सगळे? मी पण मस्त आहे. आपल्या बहुतेक बहिणी, मैत्रिणी मला विचारले, मॅम, busy कसं राहायचं आयुष्यात? तुम्ही सारखं म्हणता busy राहावा म्हणजे नको ते विषय डोक्याला येत नाही आहे, busy कसं राहायचं म्हणताना मी आजचा हा व्हिडिओ केलेला आहे. ह्याला का नाही ॲक्च्युअली मी एक जवळजवळ वीस एकवीस पॉईंट्स काढलेत. असे बसून काढले की शंभरभर पॉईंट्स आपल्याला मिळतील, पण मी मला सुचलेले एकवीस एकवीस पॉईंट्स काढलेले आहेत. हे बघा, तुम्हाला आपण busy राहावं असं वाटते, व्हेरी गुड, म्हणजे तुम्हाला स्वतःला इम्प्रूव्ह करायचं, अपग्रेड करायचं आहे. एक पॉझिटिव्ह चेंज आहे ही. First thing is be active. उगीच एका जागेवर बसून राहू नका किंवा नुसतं काही वेळ नाही लोळत पडलं, झोपून टाकलं, नाही ते नुसतं बसलं, असं करू नका. Be active. आता तुम्ही म्हणाल बी ॲक्टिव्ह म्हणजे काय करायचं? अहो, शोधून काढा काम, दुसरं शोधून काढा. अहो, कपाटं काढा, साफ करा, सगळे कपडे घडी करून ठेवा. असं शोधून शोधून काढू शकतो आपण. किचनमध्ये तसं पुस्तकं व्यवस्थित रॅकमध्ये लावत जावा, ते ते सगळे बायोग्राफीस एकत्र, पोएट्री बुक्स एकत्र, असं आपण वेगवेगळं करून लावू शकतो. असं शोधून शोधून कामं काढायची. हे झालं दुसरं. तिसरं, बाकीच्यांना पण मदत करायची. तर ऑफिसमध्ये असेल, घरात असेल, का होते दुसऱ्याला आपण मदत केल्यामुळे आपल्यालाही शिकता येते. त्यामुळे काही कोणाला गरज लागली की मी कशाला करू असं करायचं नाही, आपण उठून जाऊन त्यांना मदत करायची आहेत ना, आपला फायदा होतो, शिवाय आपलं काही नुकसान होत नाही. आणि आपण कायम अपडेट राहायचं. प्रोफेशनल ग्रोथसाठी तरी मस्ट आहे, त्याच्याशिवाय आपलं कॉन्फिडन्स पण वाढते. नाही तर आपल्याला माहीतच नसते आपण अपग्रेड ठेवलं नाही ते कुठलं कसं काय सगळं. त्यामुळे अपग्रेड कोणाकडनंही शिकून घ्यायचं, आपल्यापेक्षा लहानांकडनंही चालते. मी तर माझे नातीकडनं सगळं शिकून घेते. व्हॉइस ओव्हर कसं द्यायचं हे सगळं मी तिच्याकडनं करून शिकून घेते. त्यामुळे प्रोफेशनल तुम्हाला ग्रोथ पाहिजे ते कुठल्याही गोष्टीत. आपण होममेकर्स असलात की नवीन नवीन पदार्थ करायला शिकायचं, असं नवीन सगळं करायला शिकायचं.
आणि त्याच्यानंतर आपला रुटीन एक आपण फिक्स करून ठेवायचं. हे झाल्यावर हे काम करायचं, अमुक झाल्यावर अमुक करायचं आणि डिसिप्लिन्ड वेमध्ये करायचं. तर हे सगळं करताना काय करा, तुम्ही टू do list करून घ्या. काय काय करायचं आहे मला, सकाळी उठल्यावर काय काय कामं करायची आहेत, टू do list करा. ह्याच्याशिवाय तुमच्या काही हॉबीज असल्या की त्या हॉबीजसाठी पण वेळ जरा द्या. काही तुमच्या hobbies, it is your likes. चांगली पुस्तकं वाचा, कुठलाही चालेल, ऑटोबायोग्राफीज चालेल, स्पिरिच्युअल बुक्स चालेल. अहो स्पिरिच्युअल बुक्स पण किती खूप छान आहेत. इवन कलावती आईंचं तुम्ही चरित्र वगैरे वाचा तुम्ही. आम्ही तरी बेळगावला अनगोळला गेलो का नाही, दरवेळी आम्ही अनगोळला जाऊन त्यांचे हेच दर्शन घेत असतो. तिथे पुस्तकं वगैरे पण विकायलाही असतात भरपूर. त्यामुळे कुठलाही घ्या तुम्ही, स्पिरिच्युअल हवं ते स्पिरिच्युअल घ्या, किंवा तुम्हाला बाकी काही आता किरण बेदींचा I dare वाचणार असाल, ए पी जे अब्दुल कलामांचं वाचणार असाल, कुठल्याही तुमच्या आवडीची पुस्तकं वाचा. म्हणजे वाचनानं आपलं काहीही नुकसान होणार आणि आपल्या आवडीचं वाचा. मी अमुक वाचा असं म्हणत नाही, तुम्हाला काय आवडते तर वाचा. आणि मोटिवेशनल लेक्चर्स वगैरे असले की ते ऐकत जावा. स्किल डेव्हलपमेंट करा. स्किल म्हणजे कुठलंही स्किल, टेक्निकल स्किल असेल, वेगवेगळे लँग्वेजेस असेल, इवन तुमचे लोणचं मुरंबे बनवायचं स्किल असलं तरी तो सुद्धा डेव्हलप करा. हे सगळं आपले सेल्फ ग्रोथला हेल्प होते. आणि ह्याच्याबरोबर मेडिटेशन करायला पण फॉलो करा. It helps you a lot. मला मदत झालेली आहे म्हणून म्हणते मी. आणि घर कायम स्वच्छ ठेवायचं, रिलॅक्स राहायचं, घराबरोबर मनसुद्धा क्लीन ठेवायचं, क्लटर काढायचं, नको असलेले विचार आणायचे नाही डोक्यात. ह्याच्यामुळे तुम्ही रिलॅक्स राहू शकता. आणि इवन व्हिडिओज वगैरे कितीतरी सेल्फ इम्प्रूव्हिंग व्हिडिओज असतात, ते बघा. नुसतं मी काय म्हणते, स्क्रोल करत बसू नका. तुम्हाला काय बघायचं आहे तेवढं बघा.
आणि क्वालिटी टाईम आपण आपले मुलांना, आपले पार्टनरला द्यायला पाहिजे, ह्याच्याकडे पण लक्ष द्या. क्वालिटी टाईम हे बघा, शेवटी नाही ते काय होते, नाही ते यो सगळं वेळ गेला, मी माझ्या मुलांसाठी वेळ नाही दिला, नवऱ्यासाठी वेळ नाही दिला, असं आपल्याला वाटता कामा नये. त्यामुळे किती busy असलं तरी थोडा वेळ त्यांना सुद्धा द्यायचं आहे. आणि कुठलंही काम करताना का नाही आपण आपण तर काम एन्जॉय करायला पाहिजे, तरच चांगलं होते, नाही ते होत नाही. कुकिंग असेल, लिखाण असेल, तुमचं वाचन असेल, काहीही असेल, you should enjoy it. आपण एन्जॉय केलं का नाही आपल्याला परत काम करूया असं वाटते. त्यामुळे कुठलंही काम, आपले आवडीचं काम करताना you enjoy it. Healthy habits ठेवा. हेल्दी हॅबिट्स म्हणजे eating especially prepared in the home, आणि एक्सरसाइज, तर वॉकिंग असेल, स्विमिंग असेल, रनिंग असेल काही. आणि हॅपी हार्मोन्स रिलीज होण्यासारखं वागा, म्हणजे हॅपी राहावा, आनंदी राहावा, म्हणजे आपोआप आपल्या शरीरात हॅपी हार्मोन्स रिलीज होतात. आणि हे बघा, आपल्या घरात क्लिनिंगचं काम असते, ऑर्गनायझिंगचं क्रा काम असते, म्हणजे मध्यरात्री आपण हात घातला तरी ती आपल्याला वस्तू मिळायला पाहिजे, असं ठेवायला पाहिजे. आणि आपले नियर अँड डिअर वन बरोबर बोला. त्याच्याशिवाय खूप महत्त्वाचं म्हणजे संध्याकाळी सकाळी तुम्ही वॉकिंगला जाता तेव्हा नेचर बरोबर जरा वेळ काढावी. बघा, पक्ष्यांचे आवाज, पावसाळ्यात ते पाऊस येत असेल, इन the same way वाऱ्याचा आवाज, हिरवीगार झाडांची पानं, झाडं झुडपं, हे सगळं नेचर पण एन्जॉय करत जावा, खूप बरं वाटते बघा. आणि असं नेचर एन्जॉय करायला जाताना आपल्याला कोणी सोबतीसुद्धा लागत नाही, आपण एकटं जाऊ शकतो. आता मे महिना आलेला आहे. मे महिन्यात आपले मे फ्लॉवर्स किती अगदी वायब्रंट रंग देत असतात.
आणि हे सगळं करत असताना फ्युचर प्लॅन्स पण काहीतरी असू देत. म्हणजे फ्युचरमध्ये अगदी रमायचं नाही आहे, पण फ्युचरसाठी मला हे करायचं आहे तर करायचं आहे, त्याच्यासाठी काहीतरी प्लॅन्स ठेवा. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे busy राहताना पण लिव्ह इन the present. आत्ता आत्ता ह्या क्षणात जगायला शिका. नाही ते आता हाताने एक काम करतो, डोक्यात दुसरेच विचार, असे नको. जे आपण काम करतो, लिव्ह इन the present. हे सगळं आपण छानपैकी राहायला गेलो का नाही, आपोआप आपलं जीवन खूप सुंदर होतं हो. आणि आपलं जीवन सुंदर झालं का नाही, तुम्हाला बी पी नाही, शुगर नाही येत, काही नाही, आनंदी राहता तुम्ही. नो डाऊट, तुम्हाला म्हटलं मी, प्रत्येकाला प्रॉब्लेम्स येत असतात, चॅलेंजेस येत असतात, पण ते आपण अगदी आनंदानं ओव्हरकम करू शकतो. आपण दुःखी कधीच होऊ शकणार नाहीये busy असलो की. त्यामुळे आजपासून busy राहायला शिका. Have a good day.